Shiv रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी बटाटा घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे 2 कापून, मिरच्या घेतलेल्या आहेत 4, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि बटाट्यात मी मीठ टाकलेले नाही आहे. आता मी ते कढई तापायला ठेवले आहे, फास्ट गॅस केलेला आहे. आता त्यामध्ये मी तेल टाकते. तेल तापून द्यायचं. मग मी त्यामध्ये मोहरी टाकत आहे. ते बघा मस्त तडतडत आहे. त्यामध्ये थोडी जिरं पण टाकणार आहे मी. आता मी त्यात मिरच्या टाकणार आहे. मिरच्या चांगल्या तडतडून द्यायच्या. कढीपत्ता सुद्धा टाकणार आहे. हे पहा, मिरच्या चांगल्या तेलामध्ये अशा फ्राय करून घ्यायच्या. आता मी कांदा बघा इथे मोठ्या आकारात साईजचा असं कापून घेतलेला आहे. बारीक कांदा मी वापरत नाही, तर त्यामुळे भाजीला चव येते. म्हणजे नुसता बटाटा बटाटा लागत नाही खात असताना. आता मी यात लसूण टाकलाय. हे पहा, लसूण सुद्धा असा खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचा. आता मी ते कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा. फास्ट गॅस केलेला आहे मी सध्याला. शक्यतो मी कमी गॅसवरच कांदा तांबूस होईपर्यंत करून घेते. आधी फास्ट गॅस ठेवायचा, मग नंतर कमी करायचा. हे पहा, कांदा परततो आहे. हे पहा, आता कांदा लाल झालेला आहे, तांबूस रंग आलेला आहे त्याला. आता गॅसची फ्लेम फास्ट करून त्यामध्ये हळद टाकलेली आहे. आता गॅस कमी करून त्यात हळद, चांगलं परतून घेतलं हळद टाकून. आता मी चवीनुसार मीठ टाकते. मी शक्यतो हळद तेलातच परतून घेते, कारण की तशी भाजीला चव येते. तेलात बटाट्यात हळद टाकत नाही.
आता मी ते चवीनुसार मीठ टाकल्यावर चांगलं परतून घेतले. आता मी बटाटा टाकणार आहे. बटाटा सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा. हे पहा, चांगलं मिश्रण एकजीव होईपर्यंत बटाटा मॅश करून घ्यायचा चांगला असा. त्यामुळे कसं आहे ना, मीठ हळद सगळं त्याला त्या जिन्नसला असं एकजीवपणा आला पाहिजे, म्हणजे भाजी आपली चांगली बनते. आता मी झाकण ठेवून 2 मिनिटं वाफवून तोपर्यंत मी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेते. आता मी परत भाजीला हलवते, कारण खाली लागू शकते, जळू शकते. हे पहा, मी इथे हलवून घेते आहे भाजी. हे पहा, चांगली परतून घेतलेली आहे मी भाजी इथे. जेवढा आपण कमी गॅसवर परतून घेऊ तेवढी भाजीला टेस्ट वाढते. आता मी ते कोथिंबीर टाकते. कोथिंबीर मी जास्त घेतलेली आहे, कसं भाजीला टेस्ट यावी, कोथिंबीर खूप छान लागते भाजीत. आता मी कोथिंबीर मिक्स करून घेते. हे पहा, झाली आपली बटाटा भाजी तयार. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.